विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीचा एक उपक्रम घेणार आहोत. उपक्रम आहे माझी अक्षर बाग. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या उपक्रमासाठी लागणार आहे पेन्सिल, एक प्रोजेक्ट पेपर आणि रंगीत खडू. अशा प्रकारचा एक प्रोजेक्ट पेपर घ्यायचा आहे आणि घेतल्यानंतर या ठिकाणी मुळाक्षरे तुम्हाला व्यवस्थित लिहून घ्यायची आहेत आणि या प्रोजेक्ट पेपरवरती दाखवल्याप्रमाणे मुळाक्षरांशी संबंधित जी चित्र आहेत, ज्यांचा सराव आपण मागील व्हिडिओमध्ये केलेला आहे, या उपक्रमामध्ये ती सर्व मुळाक्षरे चित्रासहित तुम्हाला या प्रोजेक्ट पेपरवरती काढायची आहेत आणि छान रंगामध्ये रंगवायचे आहे. ही आहे आपली अक्षर बाग. पहा, अ अ अननस, आ आ आई, ई ई इमारत, ई ई इडलिंबू, उ उ उखळ, उ उ ऊस, ऋ ऋ ऋषी, ए ए एडका, I I ऐरण, ओ ओ ओढा, औ औ औषध, अम अम अंबारी. यानंतर आहे आहा. याचे शब्द येतात स्वतः, शतशा असे शब्द आपण लिहू शकतो. त्यानंतर पुढील अक्षर आहे ॲ, बॅट, ऑ बॉल, क कप, ख खडू, ग गवत, घ घर, च चमचा, छ छत्री, ज जहाज, झ झबले, ट टरबूज, ठ ठसा, ड डमरू, ढ ढग, न बाण, त तलवार, थ थवा, द दप्तर, ध धनुष्य, न नळ, प पतंग, फ फणस, ब बदक, व भटजी, म मगर, य यज्ञ, र रवी, ल लसूण, व वड, श शहामृग, श ष षटकोन, स समई, ह हत्ती, ळ बाळ, क्ष क्ष क्षत्रिय, ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वरी. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या प्रोजेक्ट पेपरवरती मुळाक्षरे आणि त्यांची जी चित्र आहेत ती तुम्ही आकर्षकपणे काढायची आहेत आणि माझी अक्षर बाग हा उपक्रम चांगल्या प्रकारे पूर्ण करायचा आहे. मला विश्वास आहे तुम्ही नक्कीच हा उपक्रम चांगल्या प्रकारे पूर्ण कराल, कारण की याचा सराव आपण मागील व्हिडिओमध्ये घेतलेला आहे आणि तुम्ही देखील त्याचा भरपूर सराव केलेला आहे.
धन्यवाद.